माझ्या कोणत्याही नातेवाईकांना, शिक्षकांना, मित्रांना असं वाटत नव्हतं की मी इयत्ता दहावीमध्ये पास होईल. की बरेच जण माझे मित्रमंडळी मला म्हणायचे, अरे तू नापास झालेला आहेस. लाईफमध्ये माझ्या सगळ्यात पहिली माझी जी कमाई होती ती रुपये अडीच हजार. पण त्या व्यक्तीनं मला थांबवून ठेवलं. रेल्वे गेली, खटकन एक कानाखाली वाजवली, रडलो. त्या व्यक्तीनं सांगितलं, हरलास? नमस्कार, मी Rajendra Kokare. सध्या मी सॉफ्टवेअर म्हणजे इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी आणि सायबर सिक्युरिटी सर्व्हिसेसमध्ये व्यवसाय करत आहे. मी आता तुम्हाला माझ्या जीवन प्रवासाबद्दल थोडक्यामध्ये सांगणार आहे मित्रांनो, की जसं प्राथमिक शिक्षण असेल, माध्यमिक शिक्षण असेल किंवा उच्च माध्यमिक शिक्षण असेल, माझं सगळं शिक्षण जे आहे हे मराठीमधून झालेलं आहे. मुख्यत्वे करून मी तर शेतकरी फॅमिलीमधून आहे. सो जनरली इयत्ता दहावीचं हे वर्ष असं सगळ्यांच्याच जडणघडणीचं असं म्हटलं जातं. तसंच इयत्ता दहावी सुरू झाली, जसं की आता दहावीचं वर्ष चालू झालं, परंतु एक सहामाहीचा निकाल आल्यानंतर पाहिलं तर काही विषयांमध्ये एकदम अनपेक्षित असे कमी मार्क्स मिळाले होते. ते पाहता माझ्या कोणत्याही नातेवाईकांना, शिक्षकांना, मित्रांना असं वाटत नव्हतं की मी इयत्ता दहावीमध्ये पास होईल. पण अथक परिश्रम, मेहनत, कष्ट करत मी इयत्ता दहावी तर पास झालोच, पण आता पुढच्या माध्यमिक उच्च माध्यमिक शिक्षणासाठी मी आता पुढील प्रवास करू इच्छितो होतो. तो घरापासून एक बारा तेरा किलोमीटर अंतरावरती उच्च माध्यमिक शिक्षणासाठीचं माझं ॲडमिशन झालं. तिथे सुद्धा काही स्ट्रगलिंग आले. दररोज सकाळी पहाटे पाच वाजता उठणे, जसं की शेतकरी फॅमिलीमध्ये असो मधून असल्यामुळं मी जनावरांचं दूध काढणे, दूध घालणे, त्यानंतर मग एक बारा ते तेरा किलोमीटरचा सिंगल साईडचा सायकलवरचा माझा कॉलेजचा प्रवास रोजचा असा दोन वर्ष सलग चालू झाला. बारावीचाही निकाल लागला. त्यामध्ये मी त्यावेळी दोन हजार आठच्या बॅचमध्ये मी आमच्या कॉलेजमध्ये मी तिसरा आलो होतो. आता ते झाल्यानंतर पुढं आमची जी चाहूल लागली की ती उच्च शिक्षणासाठीची, म्हणजे ग्रॅज्युएशनसाठीची. काय करावं काही सुचत नव्हतं, पण पहिल्यापासून बऱ्यापैकी कॉम्प्युटरमधली आवड वगैरे असल्यामुळं त्यावेळी एक ट्रेंड आला होता की माहिती बी सी ए वगैरे असे काही कोर्सेस असायचे. सो अण्णासाहेब मगर कॉलेज इथे माझं ॲडमिशन झालं, पहिलं वर्ष संपलं. पण बी सी ए हे काय आहे, याच्यामध्ये आपल्याला काय शिकवलं जाणार आहे, हे सगळं कळण्यामध्ये सगळं पहिलं वर्ष निघून गेलं. त्यानंतर पुढे पुढे जात राहिलो. सेकंड इयर आलं, सेकंड इयरचा निकाल आला. त्यावेळी ही गोष्ट समजली की मी आता बी सी एच्या सेकंड इयरला मी फेल झालेलो आहे. मग तिथं जे काही नैराश्य आलं, त्यामध्ये एक गोष्टी ज्या माझ्या कमी होत्या की त्यामध्ये माझं प्रोग्रॅमिंगचं स्किल असेल, काय असेल, की बरेच जण माझे मित्रमंडळी मला म्हणायचे, अरे तू नापास झालेला आहेस तरी पण तू कॉलेजला काय येतो आहेस? ॲक्च्युली मी कॉलेजला येत नव्हतो, तर बाहेर एक एक्सटर्नली क्लास घेणारे एक सर होते, त्यांच्यासोबत मी बसून प्रोग्रॅमिंगचं नॉलेज वाढवणं वगैरे वगैरे. जसं की दररोजचं येणं जाणं काय अपडाऊन असायचं, त्यामध्ये काही माझे मित्रमंडळी होते की जे खूप अभ्यासू होते. मी त्यांच्या माध्यमातून बऱ्यापैकी माझ्या नॉलेजमध्ये इम्प्रूव्हमेंट केली. माझी ही बऱ्यापैकीची धडपड पाहून आमचे एक सर होते क्लासचे, ते म्हटले, अरे राजेंद्र तू नोकरी करशील का? मी त्यांना एकाही क्षणाचा विचार न करता हो हे उत्तर दिलं. सो सरांनी मला एका ठिकाणी त्यांच्या ओळखीवरती एका छोट्या सॉफ्टवेअर कंपनीमध्ये मला कामाला लावलं. तेही करत असताना दररोजचा प्रवास हाच असायचा, किमान घर घर आणि ऑफिसचं अंतर किमान पन्नास ते पंचावन्न किलोमीटर हे रोजचं रेल्वेनं अंतर असायचं. सो माझं जॉब चालू झाला वगैरे वगैरे. लाईफमध्ये माझ्या सगळ्यात पहिली माझी जी कमाई होती ती रुपये अडीच हजार. म्हणजे मी कामाला लागल्यानंतर मला सहा महिन्यानंतर हा पहिला पगार मिळाला. दोन अडीच वर्ष मी जॉब केल्यानंतर मी तिथून राजीनामा दिला. घरी चार ते पाच महिने थांबलो. घरच्यांना सांगितलं मला आता उद्योग व्यवसाय करायचा आहे. घरचे म्हटले अरे हे आपलं काम आहे का? हे करत करत मी बी सी एचं जे टी वाय राहिलेलं होतं ते सुद्धा कंप्लीट केलं. मी ग्रॅज्युएशन पास आउट झालो दोन हजार तेरामध्ये. त्यानंतर एक गोष्ट अशी झाली की मी ज्यावेळी जॉब करायचा हा निर्णय घेतला त्यावेळी घरचे, आमची जॉईंट फॅमिली आहे, घरामध्ये किमान बावीस ते तेवीस माणसं आहेत. मग चुलते असतील, वडील असतील, आई असेल, भाऊ असेल. अगोदरचं जे बोलणं होतं ते त्यांचं बऱ्यापैकी माझ्या माझ्याकडे म्हणजे बोलणं जे होतं ते बऱ्यापैकी त्यांचं असं वेगळं वाटत होतं की त्यांचं जे वागणं होतं माझ्याशी बरंचसं बदललेलं होतं, दुजाभाव केला जात होता. पण मी माझं जे अचिव्हमेंट ठेवली होती, जे माझा करिअरचा ट्रॅक ठेवला होता विद्यार्थी दशेमध्ये असल्यापासूनच की मला काय करायचं आहे तो मला बिझनेसच करायचा आहे, व्यवसायच करायचा आहे. दोन हजार डिसेंबर दोन हजार तेरामध्ये मी माझा व्यवसाय सुरू केला. पण सुरुवातीला काही भांडवल नसायचं, काही नसायचं. असंच मित्रमंडळींकडून, मित्रांकडून, नातेवाईकांकडून, घरचे तर कधी पैसे द्यायला तयार नसायचेच. कधी दिलं पार एक तुटपुंज जे भांडवल म्हणतो आपण त्याला, त्यावेळी त्यां त्यांना तर त्याची किंमत होतीच, पण मार्केटमध्ये पाहिलं तर इतक्या कमी भांडवलामध्ये व्यवसाय उभा राहणं अशक्य होतं. मी सुद्धा डिपेंडन्सी कोणाची ठेवलीच नाही आहे. पण जसं की दुर्दैवानं म्हणा किंवा नियतीला काही गोष्टी मान्य नव्हत्या, स्ट्रगलिंग तर खूप होत होतं. जनरली काही क्लायंट साईडला जायचं झालं तर किमान सिंगल साईडचा दीडशे, पावणे दोनशे, इव्हन दोनशे किलोमीटरचा प्रवास, ऊन वारा पाऊस हे कधीही पाहिलं नव्हतं. कधी रात्र रात्र बसून काही शाळांचे इन्स्टॉलेशन्स करणं, हे करणं, या सगळ्या बाबींमध्ये मी गुंतून गेलो. पण एक करत असताना जवळपास हे दोन हजार तेरा ते दोन हजार पंधरापर्यंत हे दोन वर्ष उलटून गेली माझी. अशातच काही गोष्टींमध्ये काही इतर प्रोजेक्ट्समध्ये सुद्धा मला चांगलाच लॉस झाला. सगळं पाहत होतो, मनावरती खूप मोठं दडपण येत होतं. घरच्यांनी तर सांगितलेलं होतं, अरे तू बिझनेस करू नको, हे आपलं काम नाही आहे. पण या सगळ्यांवरती मात करून मी पुढे जात होतो. वेळ अशी एक येत होती की ऐनवेळी खिशामध्ये दहा रुपये सुद्धा नसायचे, की आज मला ऑफिसला जायचं आहे किंवा मला एखाद्या क्लायंट साईडला जायचं आहे तर गाडीमध्ये टाकण्यासाठी पेट्रोल नसायचं. त्यावेळी माझ्याकडे I think so गाडीसुद्धा नव्हती दोन हजार पंधरा सोळामध्ये. तर मी ज्यावेळी संध्याकाळी ऑफिसवरून घरी जात असायचो त्यावेळी मात्र मी कोणाच्या तरी गाडीसाठी किंवा कोण कोणतरी आपल्याला नेईल का या भरोशावरती पाच दहा मिनटं वाट पाहत बसायचो. नाहीतर मी माझा घराचा प्रवास तीन साडेतीन किलोमीटर संध्याकाळी आठ साडेआठच्या वेळी मी बऱ्याचदा केलेला आहे. पण अडचण एक अशी असायची की आमची एकत्र फॅमिली असल्यामुळं घरच्यांना कधी फोन केला तर कधी ओरडायचे, कारण घरी माझं तर काही एक रुपयाचं उत्पन्न नसायचं. त्याच्यामुळं जी माझ्यासोबत जे घृणास्पद पद्धतीनं वागणं असेल त्यांचं काय असेल, मी खूप इरिटेट झालो होतो. असं करत करत दोन हजार सोळा सतरा बऱ्यापैकी संपत आलं. पाहिलं मागं तर थोडासा कर्जाचा डोंगर पाहिला तर काही लाखो रुपयांमध्ये गेलेलाच होता. दोन हजार अठरा सुरू झालं, अशातच अशाच ह्या पैशाच्या अडचणीच्या खाईमध्येच माझं लग्न सुद्धा झालं. पण नवीन लग्न झाल्यावरती पण काही बायकोला गोष्टी अपेक्षित असतात, पण त्याही गोष्टी माझ्याकडून पूर्ण होऊ शकत नव्हत्या. मनामध्ये खूप असं काहूर माजलं होतं, कारण घरची परिस्थिती अशी होती की कधीच मला मदत न करणारे आणि माझे जे देणेकरी होते, कधी आज घरच्यांना फो मला सांगायचे संध्याकाळी आले की मला ह्याचा फोन आला होता, पैसे मागत होता, तो आणले होते का, या पाहुण्याचा फोन आला होता. हे सगळं पाहून हे सगळं ऐकून मन खूप सुन्न होऊन गेलं होतं. अशातच बायको सुद्धा प्रेग्नंट राहिली होती, पण बायकोनं मला सांगितलं की आपल्याला हे अबॉर्शन करायचं आहे. अशातचही मी खूप इतका खचून गेलो होतो की आता करायचं काय. पण ज्यावेळी आम्ही फॅमिली डॉक्टरकडे गेलो त्यावेळी डॉक्टरांनी सांगितलं की तुम्ही करू नका हे. मी ठाम होतो की आपल्याला करायचं नाही अबॉर्शन, पण बायको म्हटली करायचं. पण ज्यावेळी सोनोग्राफी करत असताना बायकोनं त्या बाळाचा आवाज धडधड ऐकली, ती खूप रडली. ती म्हटली की नाही, आपण या जीवाला मारायचं नाही, आपण हे पाप करायचं नाही. आम्ही तेच तसंच कंटिन्यू केलं. कर्ज तर इकडं वाढत चाललं होतं, दोन हजार एकोणीस संपत चाललं होतं. अशातच मला एक फोन आला की तुम्ही माझे जे पैसे घेतलेले आहेत ते कधी देणार आहे. घरातून निघालो होतो, खूप काहूर माजलं होतं की नाही, हा माझा आयुष्यातला खूप शेवटचा दिवस आहे, मला आता जगायचं नाहीये. मनामध्ये एक विचार आला की आज सगळं संपलं, मी सगळ्यांना विसरून जाणार. पण ज्यावेळेस मी आत्महत्या करण्यासाठी एका रेल्वे पटरीवरती गेलो, रेल्वे खूप जवळ येत चालली होती.
मी काही सेकंद उरले होते, मी समोर जाणार होतो, पण मागून एक गृहस्थ आला, मागं ओढलं, अंगामध्ये काहीही त्राण नव्हता, पण त्या व्यक्तीनं मला थांबवून ठेवलं. रेल्वे गेली, खटकन एक कानाखाली वाजवली, रडलो. त्या व्यक्तीनं सांगितलं, हरलास? मी म्हटलं नाही. तर ते म्हटले, जा पुढे जा, आयुष्य हे असंच आहे तुझं. मी एका मंदिरामध्ये गेलो होतो, बसलो होतो. त्याच वेळी सुदैवानं एक मला फोन आला, सर तुम्ही आमच्या कॉम्प्युटरमधला डाटा रिकवर कराल का? मला माहिती नव्हतं डाटा रिकव्हरी काय आहे. त्यांना मी पटकन उत्तर दिलं, हो माझ्याकडे आले ते. सुदैवानं मी खूप त्याच्यावरती अभ्यास केला, सगळं पाहिलं, डाटा रिकवर झाला. त्या दिवसापासून मला एक नवा पर्याय सापडला जगण्याचा, की आपण हा डाटा रिकवर सुद्धा करू शकतो. तर या सगळ्या गोष्टींचा संदर्भ घेऊन कर्ज तर इकडं वाढत चाललं होतं. दोन हजार एकोणीस संपलं, पण दोन हजार वीसची जी चाहूल लागली ती कोरोनानंच लागलेली आहे. अशातच डाटा रिकव्हरीचा डंका तर वाजत होताच, पण त्याचबरोबर कर्ज जास्त असल्यामुळं ही कोंडी काही फुटत नव्हती. अशातच काही जे सायबर अटॅक्स होतात वगैरे वगैरे, हे अशी काही कामं मला मिळू लागली. हळूहळू हळूहळू कुवेत या कंट्रीमधलं सगळ्यात पहिलं मला काम मिळालं डेटा रिकव्हरी संदर्भामधलं, की त्या कंपनीवरती सायबर अटॅक झाला होता. मी डे नाईट बसून किमान छत्तीस तास मी डे नाईट बसून तो डाटा अनालायसिस केला, त्यांना सोल्युशन दिलं. त्यावेळी माझ्या स्पर्धेमध्ये मायक्रोसॉफ्ट, एमिसॉफ्ट, सोफास अशा जगदविख्यात कंपन्या होत्या. ज्यावेळी माझा कोटेशन फायनल झाला, अप्रूव्ह झाला, त्यावेळी मात्र त्या सीईओनं सांगितलं, you are the congrats, you are the one, because of you have won our deals. मग त्यांनी मला ही इनसाईड स्टोरी सांगितली. यानंतर मित्र हो, मी ज्यावेळी माझ्या पाहुण्यांना, मित्रांना पैसे मागत होतो, व्यवहार खराब झाले होते, अडचण खूप येत होती, पण करणार काय, याची तर कोंडी मला फोडणं गरजेचंच होतं. हळूहळू या कामामधून माझा चांगला पैसा जमू लागला, मी लोकांचे पैसे देऊ शकलो. याच्यानंतर मी एक हळूहळू एक पाऊल टाकलं की आपण आता काय करूयात, घरातून आपण बाहेर पडूयात. पण घरी काही देत नव्हतो, त्याच्यामुळं मला घरचे म्हणायचे, जा तुझं तू बघ, आमच्या इथं थांबू नको. कधी कधी तर जेवण करत असताना असं लाजल्यासारखं वाटत होतं घरामध्ये की आपण का जगतोय, आपण काय करतोय. माझ्या मनामध्येच हे सगळं काहूर असायचं. पण मित्र हो, मला एकच सांगायचं आहे की आयुष्यामध्ये कधीही खचून जायचं नाही. आणि एक सांगायचं आहे, हे सगळं जे झालं माझ्यासोबत, त्यावेळेस मी मागं पाहत होतो की ही सगळी माझ्यासाठी एक कडवी दवा होती. कडवी दवा हे का म्हणू शकतो मी, कारण कडू औषधच तुमचा जो आजार आहे ते तुमचा प्रभावी इलाज असतो. मी हे सगळं पाहत असताना हळूहळू व्यवसाय तर वाढतच होता, सगळं कसं बऱ्यापैकी चाललं होतं. अशातच माझा कामांचा व्याप वाढत गेला. आज किमान माझी जी कंपनी आहे ती किमान दीड कोटी रुपयापर्यंतचा दरवर्षीचा टर्नओव्हर करते. आज अशा पद्धतीनं माझे बऱ्यापैकी खूप असे क्लायंट्स आहेत, overall Maharashtra, O out of Maharashtra. जोश टॉकनं मला इथं बोलण्याची जी काही संधी दिली त्यांचा मी खूप खूप आभारी आहे आणि मी इथं थांबतो. Thank you.
हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये कळवा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका.